नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या नवरात्र उत्सव सुरू होत आहे, घटस्थापना आहे आणि कुलदेवी जी आहे माता लक्ष्मी आहे तिचे सगळीकडे आगमन होणार आहे. कुलदेवीचं स्वागत आपल्याला करायचं आहे. कुलदेवीचं स्वागत आपल्याला कसं करायचं, घरामध्ये कोणत्या शुभ आणि छान छान गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून वातावरण घरातील खूप शुभ, सकारात्मक आणि छान वातावरण होईल घरातील आणि देवी आई आपल्या घराकडे खेचली जाईल. देवी आईला आपल्या घरामध्ये राहावं राहावं असं वाटेल आणि आपल्याला भरभरून देवींचे आशीर्वाद मिळतील. उद्या अशा काही गोष्टी करा ना की नकारात्मकता घरातून निघून जाईल आणि काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत. जवळपास नव्याण्णव लोक टक्के लोक ह्या चुका करतात आणि त्यामुळे काय होतं, या शुभ दिवसाचं फळ आपल्याला मिळण्या अगोदर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि मग आपण म्हणतो माझ्यावर अशी वेळ का आली. त्यामुळे बघा, हे दिवस जे आहे ते खूप खूप महत्त्वाचे आहेत. नवरात्रीचे दिवस, या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवीचे तत्व खूप जास्त प्रमाणावरती जागृत असतं, त्यामुळे देवीचा प्रभाव सगळीकडे खूप जास्त प्रमाणावर असल्यामुळे त्याच्यावर आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे उद्या घटस्थापना करणार असाल, अखंड दिवा लावणार असाल तर त्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला सांगते. महत्त्वाचं म्हणजे राहू काळामध्ये पूजा करू नका. उद्या बावीस सप्टेंबर आहे, सोमवार आहे. जवळपास राहू काळ जो आहे तो दुपारी दोन वाजल्यापासून सुरुवात होतो, दुपारीच तो असतो शक्यतो, पण आपल्याला घटस्थापना जी आहे याचा शुभ मुहूर्त दुपारी किंवा बाराच्या आतच करून घ्यायचा आहे. शुभ मुहूर्त जो आहे घटस्थापनेचा तो बावीस सप्टेंबर सोमवारी सकाळी सहा वाजल्यापासून नऊ मिनिटांपर्यंत हा एक मुहूर्त आहे. आणि यानंतर अजून एक मुहूर्त आहे अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. तर साधारणतः तुम्ही पहाटे पाच सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत घटस्थापना करू शकता, अखंड दिवा लावू शकता. परंतु या राहू काळ सोडून आपल्याला कोणतंही शुभकाम करायचं असतं. बघा, घटस्थापना तुम्ही करा किंवा नका करू, पण अखंड दिवा तुम्ही प्लीज लावा, खूप सुंदर वाटतं. नऊ दिवा दिवस हा दिवा लावायचा आहे, कसा लावायचा आहे हा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
तर बघा, खूप छान प्रसन्न वाटतं. दिव्यासारखा प्रस प्रकाश जो आहे तो अखंड आपल्या आयुष्यात येत असतो आणि आपल्या आयुष्यात संकट अडचणी येत नाहीत. आता बघा, उद्याच्या दिवशी देवीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. खूप छान छान आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या नक्की करा. बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मुख्य दरवाजा उघडायचा, उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडायचं, त्यानंतर आंघोळ स्वच्छ करायची, देवांची आंघोळ आपल्याला घालून घ्यायची आहे. उठल्या उठल्या तुम्ही यूट्यूबवरती मंत्र स्तोत्र जे आहेत ते मोबाईलवरती लावून द्या, श्रीसूक्त लावून द्या, देवीच्या आरत्या लावून द्या. खूप छान प्रसन्न वाटतं. एकदा तुम्ही करून बघा. आणि हे पाहायला गेलं तर तुम्ही नऊ दिवस करा. नेहमीच उठल्यानंतर देवांचे स्तोत्र मंत्र लावले पाहिजेत. बघा, यामुळे काय होतं, घरामध्ये सकारात्मकता वाढ वाढत असते. बघा, तुमची सकाळी आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मुख्य दरवाजा स्वच्छ करा. घर स्वच्छ केलेलंच आहे. कुठल्या नकारात्मक गोष्टी घरामध्ये ठेवल्याने काय त्याचे परिणाम होतात हे देखील आपण पाहिलेलं आहे. घरातील घाण, जाळे, जळमाटे, भंगार सगळं काढून टाकायचं आहे. हे नवरात्रीच्या अगोदरच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर मुख्य दरवाजा छान ओल्या कपड्याने उंबरठा पुसून घ्यायचा. मुख्य दरवाजावरती हळद कुंकवानी स्वस्तिक काढायचं. त्याच्यानंतर बघा, रांगोळी काढायची आहे. रांगोळी कोणतीही तुम्ही शुभचिन्हांची काढू शकता. लक्ष्मीची पावलं काढा. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही एक दिवा लावा, पणती लावा. संध्याकाळी तुम्ही नऊ दिवस रोज संध्याकाळचा बाहेर दिवा लावा. कारण बघा, देवी देवतांचा जो प्रभाव असतो हा आपल्या घरामध्ये होण्यासाठी मुख्य दरवाजावरती नेहमी तुम्ही दिवा लावा. संध्याकाळी उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र शिंपडून घेऊन स अगोदर उंबरठा पुसून घ्या, तो नंतर पुसून घ्या. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करा उंबरठ्यावर. जमल्यास रोज नऊ दिवस करा. बघा, पहिल्या दिवशी तुम्ही जरी केलं तरी ते दोन तीन दिवस तरी चांगलं टिकतं. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही तसंही करू शकता. त्यानंतर बघा, मुख्य दरवाजाचं कवड्यांचं तोरण असेल तर व्यवस्थित ते स्वच्छ करा. आंब्याच्या पानांचं, झेंडूच्या फुलांचं तोरण लावा. त्यानंतर बघा, तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी पण एक देवीचं स्वरूप आहे, माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे तुळशीला पाणी घाला, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, थोडंसं दूध अर्पण करा. तुळशीजवळ तुम्हाला दूध अगरबत्ती लावायची आहे.
धूप अगरबत्ती लावायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला देवांची आंघोळ घालायची आहे. देवाऱ्यातील सगळ्या देवांना आंघोळ घालायची, छान धूप दीप लावायचा, सुवासिकता कशी दरवळेल. तर त्यामुळे तर बघा खूप प्रसन्न वाटतं. देवांना छान फुलं व्हायचे आहे, अत्तर लावायचं आहे. आणि उद्या घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितले, तर देवीचा टाक, फोटो हे तुम्हाला घटी बसवायचे आहेत. कुलदेवतेचा टाक तुम्ही बसवू नका, इतर देव बसवू नका, कारण बघा नऊ दिवस बसवलेले घटी हलवता येत नाहीत. परंतु बघा अजून एक मी तुम्हाला सांगते, तुमच्या कुळाचारानुसार जर तुमच्या घराण्याची ही पद्धत असेल, तुमच्या देवघरातील सगळेच देव जर घटी बसत असतील तर तुम्ही देवघटी बसवू शकता. आणि बघा ज्यांच्याकडे जी पद्धत असेल फक्त देवीचाच घट घटी बसतात, टाक वगैरे फोटो, तर ते तुम्ही करू शकता. यानंतर बघा तुम्हाला स्वयंपाकघर जे आहे ते खूप स्वच्छ ठेवायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तुम्हाला गॅस शेगडीची पूजा करायची आहे. किचन ओट्यावरती तुम्हाला सगळं साफसुथ करून मग तिथे देखील हळदीचं स्वस्तिक काढायचं गॅस शेगडीवरती. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आणि सोप्या गोष्टी आहेत, त्याला वेळ पण लागत नाही, पाच दहा मिनटं लागतात अगदी या गोष्टी करायला. यानंतर बघा तुम्ही स्तोत्र मंत्र लावा, जसं मी तुम्हाला सांगितलं महालक्ष्मी अष्टक, नवार्णव मंत्र. त्यानंतर बघा जी काही महालक्ष्मीचे आपण मंत्र जप करतो तर ते देखील तुम्ही यूट्यूबवरती लावू शकता. बघा तुम्ही ऑफिसला जाताय तर तुम्ही जाताना क मनामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत ते नामस्मरण करा, ऐका, त्यामुळे देखील तुम्हाला सकारात्मक फायदा होईल. तर बघा घरामध्ये आपण या गोष्टी सगळ्या केल्या तर याच्यामध्ये खूप सकारात्मकता असते, त्यामुळे घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी वाढते. घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती जाते आणि परिणामी जे काही दुःख, अडचणी, प्रॉब्लेम चालू आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात. तर या अशा छान छान शुभ गोष्टी करायच्या आहेत. जवळपास कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जा. या नऊ दिवसाच्या वेळेमध्ये तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही ओटी भरली तरी चालेल, कारण तो घटस्थापनेचा दिवस आहे. यासोबतच काही चुका टाळायच्या आहेत. बघा नवरात्रीचे नऊ दिवस इतके छान पवित्र आहेत ना, यामुळे घरामध्ये कोणतेही वादावाद, कटकटी, भांडणं होणार नाही. कोणाची फसवणूक करू नका, कोणाचे अपमान करू नका, या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. तसेच बघा मांसाहार चुकूनसुद्धा करू नका. त्यानंतर बघा या गोष्टींमुळे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. थोड्या दिवसांचा प्रश्न असतो, आपण मांसाहार वगैरे पाळला तर त्याचा फायदा आपल्याला होतो. बघा शुभ दिवशी घरातील एखादी स्त्री खूप छान पूजा अर्चा करते आणि घरातील एखादी व्यक्ती घरामध्ये मांसाहार करते, हे अतिशय चुकीचं आहे. प्रत्येकजण घरासाठी झटत असतो, आपल्या घराचं कल्याण व्हावं, हे सगळ्यांचं म्हणजे घरा मनातून सगळ्यांना वाटत असतं. तर बघा, हे दिवस खूप पवित्र आहेत, त्यामुळे या गोष्टींचं नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. उगाचच आपल्याला बघा काही चुका करायच्या नाहीत. एकतर आपल्याला काही सेवा करायला वेळ मिळत नाही आणि अशा या चुका करून आपण अजूनच काम वाढवून घेतो आणि असं म्हणतो आपण माझ्याच पाठी का हे सगळे भोग लागलेत. त्यामुळे मी सांगते, हे दिवस खूप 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 प्रसन्न आहेत, खूप महत्त्वाचे आहेत, खूप शुभ आहेत. त्यामुळे ते वाया न जाऊ देता त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. तर बघा, उपवासाचे नियमसुद्धा आपण पाहिलेले आहेत. तर बघा, शरीराला झेपत असेल तरच तुम्ही उपवास करा. तुम्हाला नाही काही जमलं, तुमचे मेडिकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही देवीचं नामस्मरण करा, अखंड दिवा लावा, अशी सेवा करा. तर बघा, सगळ्या ह्या ज्या नवरात्रीच्या माहिती आहेत त्या आपल्या व्हिडिओवरती मी शेअर केलेलेच आहेत डिटेलमध्ये. तुम्हाला पटले तर तुम्ही त्याप्रमाणे नक्की सेवा करा. तर बघा, देवीचं आपल्याला स्वागत कसं करायचं, सकारात्मक ऊर्जा कशी संचार करेल याची ही अतिशय सुंदर आणि महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.